Hello friends, good morning. तर आज आपण बनवणार आहोत सुकं सोयाबीन. तर त्यासाठी आपल्याला प पहिल्यांदा सोयाबीन घ्यायचे आहे आणि ते पाण्यात पाच मिनिटासाठी बॉईल करून आपल्याला ते तसेच गरम पाण्यात भिजवत ठेवायचे आहे दहा पंधरा मिनटं. त्यासाठी आपण सोयाबीन उकडायला ठेवलेलं आहे आणि सोयाबीनची भाजी आवश्यक का, कारण शाकाहारी लोकांनी तर आवश्यक, कारण त्याच्यात नॉनव्हेजप्रमाणेच विटॅमिन्स असतात आणि हाय प्रोटीन असल्यामुळे तुमच्या शरीरासाठी अत्यंत चांगले असते. त्यासाठी आपल्याला सोयाबीन भिजत ठेवले आणि यामध्ये कांदा, अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवायला घेतली. टोमॅटो आपल्याकडं नव्हतं, कोथिंबीर आपल्याकडं नव्हती, जे होतं त्यामध्ये आपण हे करायला घेतलेलं आहे. आणि नक्की करून बघा भाजी आणि माझी पूर्ण रेसिपी बघा. ज्यांना फक्त सुकं सोयाबीन आवडतं त्यांनी तर नक्कीच बघा. तर आपण यामध्ये थंड पाणी टाकून पाणी पोळत होतं, त्याच्यामुळे हे आपल्याला पाणी पिळून घ्यायचं आहे, कारण चटके बसत होते त्याचे माझ्या हाताला म्हणून. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि प्लीज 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 खूप सारा माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट्स करा, तुमची गरज आहे मला आणि माझ्या चॅनलला. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. दही,
भात देऊ का थोडा? नको बा. थोडा आहे हा.
कांदा, हळद,
नको पाणी. पाणी.
लय पडलं का, मिरचू, मसाला, मीठ, सगळ्याला एक व्यवस्थित आणखीन एकदा एकत्र करायचं. कांदा, लसूण आणि अद्रकची पेस्ट नाही तर कढई तापायला ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल तापत आहे आपलं. त्यानंतर मोहरी, तेल तापलेले नाही त्याच्यामुळं मोहरी उड्या माराय डान्स करत नाही आपली.
आता टाकूया थोडेसे जिरे आणि त्यानंतर लसूण. सगळ्यांना आपल्याला ह्यांना लाल होऊ द्यायचं लसणाला. यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पेस्ट. हे बघा, ही पेस्ट आपल्याला ही आपण पेस्ट टाकलेली आहे. आता ही पेस्ट आपण चांगली लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या मिक्सरात मिश्रण आता लालसर झाले. आता आपण यामध्ये टाकू हे सोयाबीन. याला व्यवस्थित प्रकारे हलवून घेऊ. यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकू थोडंसं पाणी. हा, मम्मीला विचार, तुला घरला ये, तुला सांगते. यामध्ये टाकू आपण थोडासा मसाला.
एकदम एक नंबर भाजी. आता टाकूया उगं थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तयार झालेला आहे आपला सुका सोयाबीन. हे बघा कसली छान भाजी बनवली ना. तर खाताना तुम्हाला खाऊन सांगते टेस्ट कशी झाली. तर याला आपण आता जरा शेगडी बंद करू आणि याला झाकून ठेवू, म्हणजे छान वापरेल हा आणि चव पण छान लागेल. So wait and watch not bye bye. अशा प्रकारे झाकून ठेवू आणि गॅस आपण ऑफ करू. हे बघा कशा प्रकारे आपले छानसं सोयाबीन, सुका सोयाबीन किती छान बनले. तर आता मी तुम्हाला खाऊन सांगते की हे कसं झाले. वेट, हे बघा आपलं असं छोटंसं ताट तयार झालेलं. खूप काय वरण भात, बटाट्याची भाजी, चपाती, भाकरी सारंच आहे. पण मी स्पेसिफिक साधं खाणं मला आवडतं, त्याच्यामुळे मी ही ती भाजी मला आवडत नव्हती म्हणून ही भाजी बनवली. आणि छोटासा ब्लॉग पण तयार होईल दोन्ही हेतूने. हे भाजी बनवली तर मी घेतलेली आहे ताटात वाढून. आता तुम्हाला एक घास खाऊन कशी लागते ही भाजी ते नक्की सांगते आणि मग तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. ओके, चॅनलला खूप सारा सपोर्ट्स करा, मला व्हिडिओला लाईक करा आणि खरंच शपथ सांगते माझ्या स्वामी खोटं नाही बोलत, एक नंबर चव झाली, एवढी छान, जास्त विदाऊट मसाल्याची भाजी एवढी मस्त चव झाल्या. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि तुमच्या हँडिकॅप बहिणीला खूप सारा सपोर्ट्स करा. Bye bye friends, have a great day.